मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या समितीवर सदस्यपदी सौ रेखाताई देवकते यांची निवड. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या कळमनुरी विधानसभा क्षेत्र समितीच्या सदस्यपदी शिवसेना महिला जिल्हा प्रमुख हिंगोली रेखाताई देवकते यांची निवड करण्यात आली. ही निवड जिल्हा महिला व बालविकास अधिकारी हिंगोली राजाभाऊ मगर यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे केली. रेखाताई देवकते ह्या शिवसेना महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख आहेत. त्यांनी आतापर्यंत आमदार संतोष दादा बांगर यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची माहिती कळमनुरी विधानसभा मतदारसंघात प्रत्येक गावात जाऊन महिलांना ही माहिती सांगितली व त्यांचे मोफत फॉर्म भरून दिल्याने ही जिम्मेदारी दिल्याचे बोलले जात आहे. या निवडीबद्दल त्यांचे सर्वत्र शिवसेना पक्षाकडून व हिंगोली जिल्ह्यातून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. बेधडक 24 तास न्यूज नेटवर्क, मुख्य संपादक गोपाल सातपुते.